नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवा कास्तकार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत टरबूज लावण्यापूर्वीच्या कोणत्या महत्त्वपूर्ण तयाऱ्या आहेत. हे बघू शकता, आम्ही पहिले ट्रॅक्टरच्या सहाय्याने बेड पाडले. मित्रांनो, बेड पाडण्याच्या वेळेस आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की बेड जेवढा उंच होईल आणि जेवढा रुंदी होईल तेवढं चांगलं, कारण त्यासाठी तुम्हाला पहिले जे आपलं शेत आहे ते दोन फाडी नांगरानं नांगरून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यावर रोटावेटर फिरवायचं, म्हणजे जे माती खूप झाली पाहिजे, त्यामुळे बेड जे आहे ना ते आपले उंच येतील. बेड उंच आल येण्याचे खूप फायदे आहे. बेड पाडल्यानंतर अशा प्रकारे आपण त्यावर बैल फिरवायचे, जेणे जे जे आपले उंच बेड आहे ते थोडेफार नंतर रुंदी होते, म्हणजे जवळपास ते दोन फूट झाले पाहिजे.
कोणती आहे?
हे बघू शकता बैल सध्या जे आहे याची बेडची रुंदी वाढत आहे. येणं जे आहे म्हणजे टरबुजाचे जे आपण झाडं जवळजवळ लावू समजा एक बाय एकवर, तर त्यांच्या जे मुळांना आहे ते म्हणजे मुळा जमिनीत व्यवस्थित प्रकारे फिरू शकतात, म्हणजे त्यांना पाण्या वगैरेची खताची जास्त जवळ न होता योग्य प्रकारे त्या त्यांना मिळते. बेडवर बैल फिरवल्यानंतर आपल्याला त्याच्यावर खत घ्यायचं आहे. खत घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावर ड्रीप टाकायची आहे. ड्रीप टाकल्यानंतर आपल्याला ते ड्रीप पूर्ण संपूर्ण एकदा चेक करायची आहे, म्हणजे ते कुठं बंद आहे का कोणती. त्यानंतर त्याच्यावर आपलं मल्सिंग येईल. मल्सिंग आल्यावर आपल्याला त्याच्यावर मल्सिंगला छिद्रे पाडायचे आहे एक बाय एकवर, किंवा तुम्ही तुमच्या हिशोबाने पाडू शकता. आमच्या भागात एक बाय एकवर पाडतात. आणि त्यानंतर आपण जे आणलेलं तयार केलेलं बी आहे किंवा मग नर्सरीत टाकलेले रोप आहे ते आपण आणून सरळ लावू शकतो. जवळपास याला एकरी पन्नास ते साठ हजार खर्च लागतो टरबूजाला, आणि भाव जर व्यवस्थित असला तर एकरी जवळपास साठ सत्तर हजारापर्यंत एकरी आपल्याला नफा होऊ शकते. पण सर्व काही भावावर डिपेंड असते आणि आपल्या फळाची साईजवर डिपेंड असते. तर तुम्हाला काही अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, आणि काही आणखी काही अडचण असल्यास तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज पण करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देणार. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.